36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवारी झालेल्या पावसानं शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं. शेतकऱ्याची बैलजोडी वाहून गेली, मृत अवस्थेमध्ये सापडली आहे. बैलजोडी शेतकऱ्यावर आलेलं दुःख शेतकऱ्यांनी पेलायचं कसं? सांगा सरकार मायबाप, शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं? बुधवारी हिवरखेड पूर्णा तालुका सिंदखेड राजा येथील शेतकरी शेतातील काम आटपून संध्याकाळच्या वेळेला बैलांना चारण्यासाठी नदीकाठी शेतकरी श्री काशीनाथ रामराव नागरे यांची बैलजोडी चारत असताना अचानक ढगफुटी होऊन ओढ्याला पाणी आल्यामुळे बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते 4च्या सुमारास ढगफुटी होऊन अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये ओढ्याच्या काठाला चरत असलेले खिल्लार जोडी किंमत अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीची जोडी वाहून 2 ते 3 तासांनी निमगाव वायाळ शिवारामध्ये मृत अवस्थेत सापडली. त्या बैलजोडीला मृत अवस्थेत पाहून यावेळी शेतकऱ्यांनी टाहो फोडलाय. सांगा मायबाप सरकार, शेतकऱ्यांनी जगायचं कसं, असे प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केले. ही घटना घडल्यानंतर तात्काळ प्रशासनाला माहिती देण्यात आली. यावेळी प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी उपस्थित तहसीलदार दिवटेसाहेब, तलाठी मोगलसाहेब, व्हेटरनरी डॉक्टर साहिल देशमुख, पोलीस पाटील गजानन फुके तसेच गावातील शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा केलाय. या शेतकऱ्यांना राज्य सरकारने तात्काळ मदत द्या अशी मागणी शेतकरी योद्धा कृती समिती संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, सय्यद नशीर, लोणार, बुलढाणा.